जय शिवराय. वाल्याला साहेब म्हणणाऱ्या बोकड झोल्याला करायचं काय? त्या बोकडवाणी डोळ्याचा सदावर्ते जिथं नाही तिथं नाक खुपसत असतो, त्याचं करायचं काय? आणि त्याची नेमकी एक दिशा काय सांगून जाते सर्व पाच कोटी मराठा समाजाला, यावरती आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तो बोकडवाणी डोळ्याचा सदावर्ते काय तर म्हणतो वाल्याला मी साहेब म्हणणार. लाज वाटली पाहिजे याला, या सदावर्त्याला आणि त्या संगीता वानखड्याला. वाल्याला जर कधी साहेब म्हणत असाल आणि जी निर्घृण हत्या झाली संतोष अण्णा देशमुख यांची, त्या हत्याचा जो मेन मुख्य आरोपी आहे ही संगीता वानखडे आणि तो वाल्या, यो वाल्याला साहेब म्हणतो. याचा अर्थ आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे जे वक्तव्य यो सदावर्ते करत आहे याचा तर पहिला मी जाहीर निषेध करतो. आणि हो, PK PRODUCTION YouTube चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहे. सर्व पाच कोटी मराठ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला पाहिजे आणि ते पोहोचवण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका मित्रांनो. आणि बोकड झोले आपला तो डोळ्यावाला सदावर्ते, त्याची किती इज्जत काढली तरी त्याला काही फरक पडत नाही, कारण की तो वाल्याला निर्घृण हत्या करणारे आपल्या संतोष अण्णा देशमुख यांची त्या वाल्याला तो साहेब म्हणून घेतो. संगीता वानखडे त्या वाल्याला साहेब म्हणून घेता, याचं नेमकं कनेक्शन काय? सर्व महाराष्ट्रामध्ये ही जी निर्घृण हत्येचे जे फोटो आणि व्हिडिओ समोर आले, सर्व महाराष्ट्रात सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचं हाल हाल करणारे आणि डोळ्यातून अश्रू अनावर झाले. आणि पण ह्या संगीता वानखडे आणि सदावर्ते यांचे जो वाल्याला साहेब म्हणतो, जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत मी वाल्याला साहेबच म्हणणार. याचा अर्थ ह्या संतोष भैया देशमुख यांच्या हत्येच्या मागं संगीता वानखडे आणि सदावर्त्याचा काहीतरी संबंध आहे असा एक गृहीत कालच्या ज्या स्टेटमेंट केला सदावर्त्यांनी, त्या स्टेटमेंट कशाबद्दल आणि साहेब म्हणतोय कशाबद्दल? अरे ज्या व्यक्तीने निर्घृण हत्या झाली त्याचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराड हे सिद्ध झाल्याच्या नंतरही जर त्या वाल्याला साहेब म्हणत असेल तर या वकिलाचं ह्यो वकील आहे का दलाल आहे हेच समजत नाही. आणि हो, जो कोणी या सदावर्त्याला चोप देईल त्याला PK PRODUCTION YouTube चॅनलच्या माध्यमातून दहा हजार रुपयाचं बक्षीस देण्यात येईल. आणि हो, जे मंगेश साबळेंनी करून दाखवलं होतं तेच सदावर्त्याला गरज आहे त्याची आज, कारण की लाज वाटली पाहिजे रे वाल्या. वाल्याला साहेब म्हणतो भिकार चोट. त्या बोकडवाणी डोळ्याच्याला जर कधी त्याच्या स्वतःच्या फॅमिलीवर जर ही जर कधी गोष्ट घडली असते तर डोळ्यात अश्रू आले असते. आणि हो, याच्या डोळ्यात अश्रू येणार नाही, कारण की हा सपोर्ट करतोय तरी कोणाला, जो व्यक्ती आपल्या संतोष भैया देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा मास्टर माइंड असलेला त्या व्यक्तीला साथ दिली, म्हणजे याचा अर्थ असा समजून जायचं हे वकिलाच्या लायकीचाही सुद्धा नाही. हुकून चुकून याला डिग्री भेटली काय कानू. आणि तुझा जाहीर निषेध करतो वाल्या. वाल्याचा जो जो समर्थन करीन त्याच्यावर मोका लागलाच पाहिजे असं स्टेटमेंट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलं होतं. मग या सदावर्त्यावरही मोका लागलाच पाहिजे. कशाबद्दल तू साहेब म्हणतो आणि कशाबद्दल संतोष अण्णा देशमुख यांची हत्येचा मास्टर माइंड वाल्या नाही असं म्हणत आहे यो. आणि जरांगे पाटील आणि त्या दमण्या ताईला, समाजसेविका ताईला जो टार्गेट केलं आणि त्या ताईला धमकी देण्याचा प्रयत्न करतो या जरांगे दादा आणि पाच कोटी मराठा समाजाला तू नीच म्हणून जी शिवीगाळ करतोय ना, त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या मनातली गोष्ट मी माझ्या PK PRODUCTION YouTube चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोहोचावा हीच माझी एक जाहीर आवाहन करतो. आणि ह्या याच्यावर सर्वांनी कमेंट करा. जर कधी सदावर्ते चुकीचा असेल तर चूकच म्हणा, आणि जर कधी बरोबर असेल, जो स्टेटमेंट करत आहे की वाल्या साहेबच आणि वाल्या कोण, वाल्या माझा साहेब, जर कधी याचा साहेब जर कधी चुकीचा असेल तर त्याच्यावर नक्कीच कमेंट करा मित्रांनो. आणि हो, जेवढं होईल तेवढं हा व्हिडिओ शेअर करा. आणि वाल्याला जोपर्यंत पाच कोटी मराठा समाज येऊन वाल्याचा हिशोब करणार नाही तोपर्यंत हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचा, कारण की साहेब म्हणणाऱ्या ह्या सदावर्त्याला नेमकं काय भान आहे का बोलण्याचं, एवढी तरी लायकी पाहिजे. तेही सर्व जनतेच्या समोर ह्यो वाल्याला साहेब म्हणतो, म्हणजे याचा काय मास्टर माइंड, नेमका काय व संबंध वाल्याचा आणि या सदावर्त्याचा हे सरकारनं शोधण्याची गरज आहे. आणि हो, जो वेळेस सरकार हे शोधेल त्यावेळेस नाही तर सदावर्त्याला चपलीचा हार घेऊन आणि काळी शाही पोत्राला आम्ही येणार आहेत मुंबईला. जय शिवराय.